हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? माझी पण तब्येत आता थोडी थोडी बरे आहे आणि जाम दिवस झाले आज बनवते व्हिडिओ. सरस्वती पण गेले बाहेर. संध्याकाळचा टाईम झाले. <laughs> तर संध्याकाळचा टाईम झाले, 7 वाजले आणि इथे मी मस्त असे बोंबील साफ करून घेतले, दाखवते. हे बघा, मस्त असे चिरून घेतले फ्राय मारायसाठी 4 बोंबील. सरस्वतीच्या पप्पाने दिले साफ करून. जाम दिवस झाले आता बनवले नाही, मच्छी पण खाल्ले नाही, तर आज फ्राय मारून घेते. हे बघा, तर इथे असे घेतले, त्याला मी सर्व असं काही लावून घेते. तर इथे मी असे करून घेतले अद्रक आणि कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण ठेचून घेतले. त्याच्यामध्ये आता नमक टाकते आणि हळदी, गरम मसाला मिक्स करून घेते. थोडीशी चिंच टाकून घेते. इथे मस्त असे बोंबलाला लावून घेते मी सोलून. संध्याकाळचा टाइम झाला, पक्षी पण जाम ओरडतात. इथे घेतले थोडंसं चावलाचं पीठ आणि हळदी मसाला मिक्स करून घेतले.
तर मी बाहेरून इथे आले आणि इथे ठेवले तेव्हा ते तिकडे साईडला थांबले. ते याच्यावरती घेतले. पक्षी जाम ओरडतात बाहेर. इकडे बोंबील इथं परत आवाज येतो ना सरस्वती? तर मी बनवून घेते. इथे टाकून घेते मी मस्त असे. गॅस कमी केले. दोन दोनच टाकून घेते. पलटायला जागा पाहिजे ना सरस्वती? मस्त असे फ्राय मारून घेते. थोडा लांब धर ना. तीनदा. गॅस कमीच आहे. गरम पण जाम होते आणि बाहेर पक्षीचा पण आवाज जाम येतो ना सरस्वती? तर इथे मी बनवून घेते. बाहेर अंधेर पण झाले आणि पक्षी पण जाम ओरडतात ना. तर इकडे गॅसवरती बनवून घेते फटाफट. हे बघा, थापटामध्ये चटणी बोंबील मिक्स केले होते ते मस्त फ्राय मारून घेते. दोन बाकी आहेत. मस्त असे फ्राय. इथे बघा, भसकून टाकले सर्व. आणि हा दुसरा तवा घेतला लोखंडी. पहिल्या तव्यावरती बनवले तर बघा कसे झाले, विरले सारखे. आणि लोखंडी तव्यावरती मस्त सगळे. हे बघा किती मस्त ना सरस्वती? आणि पहिले बनवले तर विरून गेले.
इथे लागली सरस्वती जेवायला. इथे जेवते. कसं लागतंय बोंबील सरस्वती?
छान लागतं.
छान लागतंय. जेवून घ्या. सरस्वतीला बघा कशी एकटीच लागले थंड पियाला घरामध्ये बसून. आणि मला इकडं विचारत पण नाही. बघा कशी पिते. काम करून थकली असेल सरस्वती, म्हणून लागले थंडा पियाला. एक वेफर चाऊमिन घेऊन बसले.
मम्मी पेते का?
ऐकलं वाटते तिने म्हणून विचारते.
पेते का?
नाही. तुम्ही कधीच आहे. आणि मी इथे झोपले. <laughs> झोपूनच सरस्वतीला बघते. आणि आता तब्येत थोडीशी बरी वाटते ना सरस्वती? सरस्वती एवढे दिवस थकली असेल काम करायला <laughs> ना सरस्वती? सरस्वती चप्पा गेले नाक्यावरती. सरस्वती लागले थंड पियाला. मी झोपले. डोकं जाम दुखतं डोकं. बघा पिऊन कुठं फेकून दिले सरस्वतीने.
मम्मी ते बिल बघा.
हा गम्याला मध्ये बसले. बघा कसं बघत. <laughs> नाही खाणार ते. खेळायला चालले वाटते ती तिकडे खेळायला गेले. डोकं पण जाम दुखते.
मनूचं पिल्लू आलं सरस्वती.